वडिलांची मिळसी गा देवा तुझे चरण सेवा पांडुरंगा. उपवास उपवास पारणे राखविला दारवंटा केला भोगवटा आम्हाला. ते म्हणाले, आमच्याकरिता भोगवटा केला, पारणे केले, दारवंटा राखला, आमच्याकरिता भक्ती मताशी संबंधित असलेल्या शंतनू राजांचं आयुष्य बरंच अपव्यय झालं. त्यावेळी त्यांनी सर्वांना फाशीवर देण्याचे ठरवले. आता तेथे ते चिडले, तेथे शास्त्राशास्त्राचा वाद होता. आता शास्त्राशास्त्राचा वाद कधी काठी काट्याचा नसतो, कधी शिव्या गोळीचा नसतो, तर तो तत्ववाद असतो. मग त्यामध्ये एकाने आझादवाद, परिणामवाद, विवर्तवाद, आरंभवाद वगैरे असे हे वाद शास्त्राने सांगितलेले आहेत. त्यात अद्वैतवाद, द्वैत द्वैतवाद, एकाने केवळ मायावाद असे वाद आहेत. मग वादात खंडन मंडन असत. मग आपला वाद सिद्ध का करायचा? तर खंडन करून आपल्या मताशी मंडन करणे यालाच खंडन मंडन वादक्रिया असेही म्हणतात. याला म्हणतात ब्रह्म. त्यात काही खूप प्रश्न असतात. एकाने सहज एक खूप प्रश्न विचारला, कुंती सुतो रावण कुंभकर्ण, म्हणजे कुंतीचा मुलगा रावण आणि कुंभकर्ण. मग आता जमेल का असं? तसं नाही म्हणावे तर शास्त्र सांगत आहे. मग कुंती सुतो रावण कुंभकर्ण हा काय सरळ अर्थ जुळत नाही. मग दुसऱ्या शास्त्रगुरुवाने विचार केला की हा सरळ प्रश्न नसून हा कुट प्रश्न आहे. मग त्यांनी त्याचं नाम तयार केलं, कुंती सुतो रावण कुंभकर्ण, आणि मग त्याचा श्लोक तयार केला. पांडुराजांची पत्नी कुंती, घराचे भूषण म्हणजे पुत्र, रामाचा शत्रू म्हणजे रावण, अगस्त्य ऋषींचे जन्मस्थान म्हणजे कुंभ, सूर्याचा पुत्र म्हणजे कर्ण. मग असं सरळ असताना तो उलट प्रश्न का विचारल? कुंती सुतो रावण कुंभकर्ण. येथे पण शास्त्राशास्त्राचा वाद होता. पण हा वाद असा झाला की शेवटी अंगाची बाजू उलटली आणि आपला धर्म हा वैदिक धर्म म्हणून सिद्ध झाला, सनातन धर्म सिद्ध झाला, विजयी झाला. मग त्याला वाटलं आपली मरणाची वेळ आल्यावर कोणी कसं होईना, तेव्हा मी शेवटचा प्रयत्न करतोयच ना. तसं त्यांनी एक दयेचा अर्ज दिला आहे. राष्ट्रपतीकडे आमची शेवटची परीक्षा आहे आणि ती परीक्षा त्यांनी घ्यावी असं कुमारिल भट्टाने सांगितलं. ते म्हणाले, तुमचं स्वतःकडे प्रमाण असेल तर त्यात शंका म्हणायची गरज नसेल आणि तो जर मान्य नसेल तर तुम्ही एक घ्या, तुमचा वेळ डोक्यावर घ्या आणि हजार फूट उंचीच्या डोंगरावर जाऊन तिथून तुम्ही उडी टाका. कोणी तर कुमारिल भट्टांनी, कारण तुम्ही वेद प्रतिनिधी आहात ना, तुम्हाला काही पण नाही झालं तर तुमचं वेद सत्य आहे असे मी मान्य करू, तुम्ही आम्हाला जी शिक्षा देऊ ती पण आम्ही मान्य करू. कारण त्यांना माहित होतं एवढे हजार फूट उंचीच्या डोंगरावरून जर उडी टाकली तर कोणी जगन का? तर नाही जगणार. त्यांनी उडी टाकली तरी विजय आपलाच आहे, नाही उडी टाकली तरी विजय आपलाच आहे.
पण कुमारिल भट्ट यांना इतकी श्रद्धा होती की ते इथे डोंगरावरती सरासर चढले आणि तेथून एकच वाक्य उच्चारलं, यदि वेद प्रमाणासो जीवेयम. संस्कृतमध्ये यदि या शब्दाचा अर्थ असा आहे, त्यांनी तेथून उडी टाकली. उडी टाकल्याबरोबर ते खाली पडल्याबरोबर त्यांच्या केसाला एक धक्का सुद्धा लागला नाही बा. ते उठून उभे राहिले. मग मात्र सर्व धावून आले. त्यांनी देवाच्या नावाचा जयघोष केला, पण त्यांच्या डोळ्याला एक छोटीशी काडी लागली, रक्तस्राव होऊ लागला. ते देवाशी भांडू लागले. पण तेवढ्यात तेथले माणसं म्हणाले, महाराज, जे बाकीचे गुन्हेगार ते डोंगरावरून ढकलून दिले ना, त्यांच्या केसाचा एक भाग सुद्धा हाती लागला नाही आणि तुम्हाला एवढीशी काडी लागली. तर ते म्हणाले, त्यांचं रक्त कुठं सांडलं, त्यांचं रुधिर, त्यांचं मांस हे सर्व काही संपले, त्यांच्या शरीराचा एक तुकडा सुद्धा सापडला नाही आणि तुम्हाला एवढीशी काडी लागली. ते म्हणले, राहू द्या, तुमच्या नाही लक्षात आलं. एखादा हुशार विद्यार्थी एखाद्या मार्काने जरी गेला तरी तो रडतो, एक दिवस जेवण करत नाही. आणि तेवढंच बाकीचे विद्यार्थी ओरडले, अरे अरे आम्ही तर पस्तीस टक्क्यावरच खुश आहोत, एखाद्या मार्कासाठी काय येड्यावर रडत बसायचं? अरे वेड्या, अरे मी तर काटावर पास होतो, हे घे पेड. तुम्हाला बावळ्या, अरे तुला काय कळत, तू नुसती सिरियलच पा, कुठे दामिनी पा, कुठे शक्तिमान पा, कुठे भारत श्रीलंका मॅच पा, तुला पस्तीस टक्के मिळाले ना, हे तुझं भाग्य समज. पण मी एक मिनिट सुद्धा अभ्यासा वाचून घालवलेला नाहीये ना, मला एखाद्या मार्क सुद्धा कमी चालणार नाही बघ. त्याप्रमाणे कुमारिल भट्ट म्हणतात, माझं कोणतं चुकलंय, जे बाकीचे गुन्हेगार होते मी गुन्हेगार नाही, का झाला? भगवंतांनी त्यांना साक्षात्कार दिला की ते म्हणाले, महाराज तुमचं काडी लागणे इतकं चुकलेलं आहे म्हणून तुमच्या डोळ्याला ही काडी लागली. ते म्हणाले, माझं कोणतं चुकलंय? ते म्हणाले, तुम्ही एक वाक्य उच्चारलं होतं उडी टाकण्यापूर्वी, यदि वेद प्रमाणासो जीवेयम. ते म्हणले हा. मग भगवान म्हणतात, यदि या शब्दाचा संस्कृतमध्ये असा अर्थ आहे की माझा वेद जर सत्यच असेल तरच मी जिवंत राहणार. आणि जर हा तर तुम्ही एवढं म्हणायला नको होतं की माझा वेद जर सत्यच असेल तरच मी जिवंत राहणार. म्हणजे एवढी श्रद्धा असावी. जर शास्त्र म्हणत असेल उडी टाका, पण टाकणारी माणसं पूर्वी होऊन गेली, आता कोणी उडी टाकणार नाही. उडी टाकणारी माणसंही पूर्वी होऊन गेली. शास्त्र म्हणेल जे सांडावे. म्हणजे एवढी भक्ती असावी, एवढा विश्वास असावा. तुम्हाला पहिला पहिल्यांदा कायदा शिकवतो म्हणजे लक्षात आणून देतो. एखाद्या रोडवरती नो एंट्रीची पाटी लावली असते, नो एंट्री किंवा नो पार्किंग, त्या ठिकाणी गाडी नेऊन उभी केल्यावर काय होईल?
एक तर फाईन फाडावे लागेल. नो एंट्री किंवा नो पार्किंग असतं त्या ठिकाणी गाडी नेऊन उभी केल्यावर काय होईल? चार पाच दांडे खावे लागतील. पर जाऊन द्या, तुम्ही तुमच्या गाडीवर दोन सीट हमखास बसवा आणि तुम्ही जर चार चार सीट बसवले तर काय होईल? कायद्याचं बंधन तोडल्यावर काय होईल? शास्त्राचा मोत केल्यावर काय होईल? आता असं एक दृष्टांत आहे. ज्ञानोबाराय सांगतात, एक लग्नाची ट्रक वराड घेऊन चाललेली होती आणि तेवढ्यात तिला हायवेवर आर टी ऑफिसर आडवे झाले. त्यावेळेला थांबा थांब, साईडला घे, रोड टॅक्स भरलेली पावती दाखव, लायसन दाखव, पोलीस स्टेशनला चल, अमुक तमुक. पण त्या ट्रकच्या किन्नर साईडला ट्रकचे मालक बसलेले होते. ते म्हणाले, साहेब तुम्ही आमचे लायसन जप्त करा, तुम्ही आमचं सारं जप्त करा, पण मी फक्त दोनच मिनिटात जाऊन आलो. ते म्हणाले, कुठे जाऊन आलो? ते म्हणे, कुठं नाही साहेब, समोर जी इमारत दिसते ना, ती इमारतीमध्ये महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री ते माझे सक्का मावस भाऊ लागतात. आता येऊ काय आला आणि हे म्हणा, नका उतरू नका उतरू, जाऊ दे, तुमची पण जाऊ दे, तुमच्या मागं अजून दोन तीन असले ते बी जाऊ दे, मी दुसऱ्या गाड्या पाहतो. म्हणजे कायद्याला वशील आहे, कायद्याला पैसे देऊन आपण निघू शकतो, पण शास्त्राला काय असं चालत नाही. म्हणजे एवढूशा माणसाचं नाव घेतल्यावर इतके काम होतील, तर त्या जगावर अखंड सत्ता असणाऱ्या त्या भगवंताचं नाव घेतल्यावर किती काम होतील याचा कोणी कधीही विचार करत नाही. आता तुम्हाला जर नसलं शास्त्र मानायचं, नसलं शास्त्राप्रमाणे कर्म करायचं, तर तुम्हाला ज्ञानोबरायांच्या ओव्या सांगतो. तैसे शास्त्र सह्याविन केले नव्हे तरी आकरण. म्हणजे शास्त्र सह्य वाचून केलेलं कर्म हे आकरण ठरेल. आपल्याला जे फळ पाहिजे ते कधी मिळत नाही, पण नको ते फळ माथी पडल्याशिवाय पण कधी राहत नाही, असं ज्ञानोबाराय म्हणतात. ते म्हणतात, मनोमार्ग गेला तो तेथेची मुकला, हरिपाठे स्थिरावला तोची धन्य, असं हरिपाठात ज्ञानोबाराय सांगतात. ते म्हणतात, स्वयंबुद्धीची बाही रिगाली तयाची शुद्धीची नाही. म्हणजे स्वतःच्या बहुबळावर तरण्याचा प्रयत्न केला पण त्यांचा कधी तपासच लागला नाही, असं एकनाथ एकनाथ महाराज भगवतच सांगतात. आता अजून एक ओवी आहे, तैशी शास्त्र सह्य विना केले नव्हे तरी आकरण घडोकनावर दान लेखी. आता आषाढीमध्ये वारी जातात. आता वारीला गेल्यावर पंढरपूरमध्ये खूप गर्दी असते, पण त्या गर्दीमध्ये काही चोट्टे पण असतात. आता याचं एक उदाहरण आहे, तुम्ही पंढरपूरला गेलात, यात्रेत तुमचा खिसा मारला, खिसा मारला, पैसे चोरीला गेले, ठीक आहे, पण या या ठिकाणी ज्याचे पैसे चोरीला गेले ना तो फार बुद्धिवान माणूस होता. आणि त्याने विचार केला, माझे पैसे चोरीला गेले, मी जर लोकांना म्हटलं माझे पैसे चोरीला गेले, लोक म्हणतील किती मूर्ख माणूस आहे, याच्याकडून पैसे चोरीला गेले.
म्हणून तो एखादा आपल्याला म्हणतो माझे पाचशे रुपये चोरीला गेले, तू कोणी भरपाई करतं का? नाही करत. उलट त्यालाच म्हणतो पैसे कोणत्या खिशात ठेवले होते? या खिशात पैसे होते. अरे तू किती मूर्ख आहेस, असे कुठे पैसे ठेवतात का? म्हणजे मूर्खपणाही पदरी पडतो, पण पैसे ते गेले. मग तो म्हणतो आता मी जर असं म्हटलं कोणाला तर माझे पाचशे रुपये चोरीला गेले, तर लोक लय मूर्खात काढते. मग त्याने अशी एक बोगस जाहिरात केली की मी माझे पाचशे रुपये पंढरपूरमध्ये दान केले. लोक म्हणले वा किती पुण्यवान माणूस आहे, किती भाग्यवान माणूस आहे, देवाला पाचशे रुपये दान दिले, आता हे लोकाला पटवून देईल. पण त्याच्या मित्राला पटलं नाही. त्याचा मित्र म्हणतो अरे श्याम्या तू खरं सांग, तू म्हणतोय पाचशे रुपये दान दिले, मला विश्वासच होत नाही तर पाचशे रुपये दान दिले. आपण मागच्या वर्षी यात्रेला गेलो, तिथे तू पाच पैसे दान नाही दिले, वर लोक जे टाकायचं टप्प्यात तेच खिशात घालायचं, आणि इथे म्हणतोय पाचशे रुपये दान दिले, मला नाही पटत. आता असं एक एका गावामध्ये नवरा बायको राहत होते. आता ते लोक तो नवरा ओट्यावर बसलेला होता. लोक म्हणले काय करतो रे, लय निवांत बसला. तो म्हणला काय नाही, रात्री सुविधा दिली, आता विमानाची वाट पाहतोय. लोक म्हणले किती येलवट माणूस आहे, सुविधा दिली विमानाची वाट पाहतोय. आता हे लोकाला एक टाइम पटन, पण त्याच्या बायकोला हे पटलं नाही. त्याची बायको घराच्या बाहेर आली. ती म्हणले हा इथं काय करता? तो मला काय नाही, रात्री सुविधा दिली ना म्हणून विमानाची वाट पाहतोय. आणि ती म्हणली दररोज रात्री शेजारण्याची वैरण चोरी करतात ते, तो तर चल ना घरात, काय लोकांना सांगितले की वैरण चोरी करतात, म्हणजे लोकांना पटवून देईल, पण त्याच्या बायकोला हे पटलं नाही. आता रामायणातला एक प्रसंग आहे. रामचंद्र प्रभू आणि लक्ष्मण फिरायला गेले. ते फिरता फिरता पंप सरोवरावर जाऊन पोहोचले. हा तिथला प्रसंग आहे. एक बघा एका पायावर उभा राहून ध्यान स्थितीमध्ये तटस्थ उभा होता, मग्न होता. आणि ते लक्ष्मणाने पाहिलं, ते म्हणले राम हे बघा किती पुण्यवान बघा आहे, किती धार्मिक बघा आहे, किती तपी बघा आहे, याची मागच्या जन्मातली साधना अपूर्ण राहिली म्हणून ते ह्या जन्मात साधना करत आहे. आता हे रामचंद्र प्रभूला पटल, पण त्या सरोवरावरील माशाला पटलं नाही. त्याच्यातले एका माशाला वाचा फुटली, तो बोलायला लागला. तो मला महाराज तुम्ही म्हणता धार्मिक बघाय, मी नाही मान्य करणार हा धार्मिक बघाय. अहो माझ्या वडिलांना येणेच खाल्लं, माझ्या आजोबाला येणेच खाल्लं, पंजोबाचा तर मेळच लागून दिला नाही, खापर पंजोबाचा तर तपासच लागून दिला नाही, आता ह्यो मायावर टपलेला आहे आणि तुम्ही म्हणता धार्मिक बघाय, मी नाही मान्य करणार हा धार्मिक बघाय. मग तसं ह्यो म्हणतो श्याम्या मी नाही मान्य करीत तो पाचशे रुपये दान दिले असतील म्हणून.
तो मला आता खरं सांगतो, कोणाला सांगू नको. ते मला सांग, नाही सांगत. ते मला मी माझे पाचशे रुपये दान नाही दिले, माझे पाचशे रुपये चोरीला गेले. पण मी जर म्हटलं असतं पाचशे रुपये चोरीला गेले, लोकांना लय मूर्खात काढला असता. म्हणून मी अशी बोगस जाहिरात केली की मी पाचशे रुपये दान दिले. आता हे लोकांना पटवून देईन, पण पंढरपूरमध्ये दान खाती त्याची नोंद होईल का? तर नाही होणार. तसं एखाद्या माणसाच्या प्रारब्धामध्ये जर धन असेल ना त्याला तितकंच भेटणार. आणि एखाद्याच्या प्रारब्धामध्ये धन नसलं आणि तीन जर एखाद्याचे शंभर खेटर जरी खाटले तर त्याला रुपये भेटणार नाही. आणि एखाद्याच्या प्रारब्धामध्ये धन असेल ना तिने हातात घेतलेली वाळू सुद्धा सोनं बनू शकते. हे असं एक दृष्टांत आहे. एका गावामध्ये कुटुंब राहत होतं. ती इतकी श्रीमंत होते की ती लोकांना गोण्याने पोत्याने व्याजाने पैसे द्यायची. आणि एक दिवस तिने लोकांना पैसे दिले होते, ते लोकांनी ते वापस आणून दिले. आणि त्या माणसाची बायको ती पैसे बघण्यासाठी गेली, ते पैसे अंधार खोलीमध्ये ठेवले होते, ते बघण्यासाठी गेली, पण तिचा पाय एका पोत्यात अडकला आणि ती जोरात खाली पडली. अहो तिला एक दात नाही राहिला, ती तशीच नवऱ्याकडे गेली. ते म्हणाले, हो हे सारे पैसे आत्ताच्या आत्ता घालून टाका, हिने मला एक दात नाही राहिला. नवरा दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, आंघोळ केली, नाश्ता केला, चहा प्याला आणि गेला दरबारात. ते वाटाने विचार करत गेला, तर कोणचा गुन्हा करू हे सारे पैसे जातील. त्याला चला दरबारात जाऊन बघू. दरबारात गेला, मला दरबारात जाऊन पाहतो तर काय, सारा दरबार सैन्याने गच्च भरलेलं होतं. ते म्हणा आता करायचं तर करायचं, कोणचा गुन्हा करायचा. त्याने स्वतःच्या पायाकडे पाहिलं, पायातला बूट काढला आणि राजाला फेकून मारला. राजाच्या मुकुटाला जाऊन लागला. तवर सारे सैन्याला मारायला धावलं, पण त्या मुकुटातून काळा विषारी असं नाग बाहेर आला असतो. आणि ते राजाने पाहिलं, राजा ओरडत, अरे थांबा, त्याला मारू नका, ह्या मुकुटात पहा. आणि त्याच्यातून साप बाहेर आला असतो. राजा म्हणतात, ह्या माणसाचे माझ्यावर उपकार आहेत, हिने जर नसतंच बूट फेकून मारला तर साप सापाने मला दोष करून मला मारून टाकला असतं. याला अजून धन द्या, याला हिरे मोती काय सोनं लागेल ते द्या. आणि ह्यो कशाला आला होता? पैसे घालवायला. घरी बायको वाटच पाहत असते, आता हे याने काहीतरी गुन्हा केला असेल म्हणून राजाचे सैन्य दिले नाही ते पैसे घेऊन जाते. पण ती बाहेर पाहते तर काय, तिचा नवरा एक मोठ्या हत्तीवर बसून येत असतो. राजाचे सैन्य सारे पैसे घरात ठेवून देतात आणि ते निघून जातात. ही म्हणते, हो तुम्ही तर पैसे घालवायला गेले, तुम्ही तर अजूनच घेऊन आले, कस काय? ते म्हणला, मी मस्त मोठा गुन्हा केला, मस्त बूट फेकून मारला, पण त्याच्यातून आता साप बाहेर आला. ती म्हणले, आज जाऊन दे, उद्याच्या पेक्षा मोठा गुन्हा करायचा. दुसऱ्या दिवशी नवरा परत उठला, आंघोळ पाणी नाश्ता केला आणि गेला दरबारात. पण तो आता राजाच्या दरबारात नाही गेला, तो राणीच्या दरबारात गेला. आणि राणी आंघोळ करत होती.
तो राणीला धरून तसंच बाहेर ओढत आणतो, पण तेवढेच ते सात मजल्याची माडी लगेच खाली कोसळते.
नको म्हणले सर, नको म्हणले सर, नको म्हणले तर.
परत राजा ते तिथे येतात.
अरे सर, नको म्हणले तर.
ते म्हणतात, काय उपकार त्या माणसाचे माझ्यावर, काल माझा जीव वाचवला, आज राणी साहेबांचा जीव वाचवला, याला अजून धन द्या, याला पैसे काय हिरे मोती ते लागतील ते सर्व द्या. म्हणजे हे पैसे घालवायला आलता पण त्याला अजूकच भेटले. म्हणजे ज्याच्या प्रारब्ध म्हणजे जितकं धन असेल ना त्याला तितकंच भेटणार, आणि एखाद्याच्या प्रारब्ध म्हणजे जर धन नसेल ना त्याला एक कवडीही सुद्धा भेटू शकत नाही.
पाय आलाय.
आता लय वेळ नाही आहे, त्याच्यामुळं ही माझी प्रवचन रूपी सेवा संत सद्गुरू नारायण महाराजांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी, हनुमंतरायाच्या चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी समर्पित करतो.